तरविंदर मारवा मुर्दाबाद! तरविंदर मारवा मुर्दाबाद!
नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं वृत्तांत जिल्हा न्यूजमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये माजी आमदार मारवाच्या निषेधार्थ काँग्रेसचे आंदोलन. लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. माजी आमदार तरविंदर मारवा यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी रविवारी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर निषेध आंदोलन करण्यात आले. देशविघातक शक्तीने महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचे बळी घेतले आहेत. आता पुन्हा गांधी संपवण्याची जाहीर धमकी दिली जात आहे. राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणारा भाजप नेता तरविंदर सिंग मारवा आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आल्याचे अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाल पाटील यांनी सांगितले.
भाजपाचे आमदार तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधी यांना जी मारण्याची धमकी दिलेली आहे, त्या धमकीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसतर्फे आम्ही एकत्र आलेलो आहे. इंदिरा गांधी होते, त्यानंतर नेहरू जे होते किंवा महात्मा गांधी होते, याही देशासाठी जे बलिदान दिलेलं आहे आणि देशासाठी संपूर्ण आपलं रक्त सांडवलेलं आहे आणि असं असतानासुद्धा राहुल गांधींची आम्ही हत्या करू असं जे भाजपाच्या आमदारांनी बोललेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच राहुल गांधी यांनी संपूर्ण SC समाजाला आरक्षण 50%पेक्षा जास्त मिळावं असे त्यांचं भाषण होतं. तरी पण भाजपाचे निगेटिव्ह जे लोकांमध्ये खोटं पसरवण्याचे जे चालू आहे, त्याचासुद्धा आम्ही भाजपाचा निषेध करतो. असं आम्ही एकत्र कार्यकर्ते जमलेलो आहेत आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तरविंदर सिंग मारवा यांचा निषेध करतो.
यावेळी काँग्रेसचे अनिता प्रजापती, ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील, रोहित प्रजापती, नंदकुमार देवडे, सायरा सय्यद, नारखेडे विजया, श्वेता सिंग, लता भालेराव, संजय मगर, फेमिना अल्वेरिस, रईस खान, शंकर गायकवाड, राजेंद्र मिश्रा आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नहीं डरेंगे, नहीं डरेंगे, नहीं डरेंगे, नहीं डरेंगे. तरविंदर सिंह मारवा, तरविंदर सिंह मारवा.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.